हे आहे आपलं पुणे आणि इथे आहेत पुण्याचे आराध्य सद्गुरुपीठ सद्गुरू श्री शंकर महाराज आणि यांच्या चरणी नतमस्तक होणाऱ्या लाखो भाविकांची इच्छा व मनोकामना पूर्ण होते. पुण्यातील सर्वात मोठ्या सोहळ्यांपैकी एक म्हणजे सद्गुरू शंकर महाराज प्रकटदिन सोहळा आणि याच सोहळ्याच्या निमित्ताने नुमवी विद्यालयामध्ये आयोजित केला जातो मुक्तद्वार महाप्रसाद सोहळा. आणि हे आहेत या भव्य मुक्तद्वार महाप्रसाद सोहळ्याचे आयोजक आणि मार्गदर्शक माननीय श्री Raghvendra Bapu Mankar.
आपण दर्शन इथे ठेवलं होतं का हो? मागच्या जरा मला हे वाटतं ना अंतर, हा हे नाही, या पिलरच्या इकडं पाहिजे होतं ना हे बॅरिकेड.
थोडंसं अंतर जास्त वाटतं कारण
आणि श्री Raghvendra Bapu Mankar यांच्या मार्गदर्शनाखाली या सोहळ्यासाठी, शंकर महाराजांच्या सेवेसाठी आणि इथे महाप्रसादासाठी येणाऱ्या प्रत्येक भाविकांसाठी मेहनत घेणारे हे सर्व सहकारी आणि कार्यकर्ते यांच्या मनामध्ये असतो तो फक्त शुद्ध भाव, निस्वार्थ सेवा आणि प्रत्येक भाविकांसाठी आपुलकी आणि जिव्हाळा.
शंकर महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त गेले 4 वर्ष आम्ही पप्पूदादा मानकर यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्यासोबत हा मुक्तद्वार महाप्रसाद हा कार्यक्रम नुमवी शाळेत आपण करतो. आज गेली 4 वर्ष हा कार्यक्रम इथे होतोय. दिवसेंदिवस संख्या या गोष्टीची वाढतच चाललेली आहे. अनेक जण असे अनुभव आहे की ज्यांना तिथे जाता येत नाही धनकवडीला, ते आवर्जून आपल्या नुमवी शाळेत या महाप्रसादासाठी येतात.
पुणे शहरातील नामांकित व्यक्तींपासून ते सर्वसामान्य घरातील व्यक्तींपर्यंत सर्वजण या सोहळ्याचा लाभ घेतात. या महाप्रसाद सोहळ्याचे हे चौथे वर्ष आणि दरवर्षी हजारोच्या संख्येने भाविक या महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी आतुर असतात. आणि यावर्षी तब्बल 25,000 भाविक या महाप्रसादाचा आणि शंकर महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी उपस्थित होते.
हा सोहळा एवढ्या मोठ्या प्रमाणात पार पडण्याच्या मागे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे निस्वार्थ सेवा.
25,000 भाविकांसाठी महाप्रसाद हे वाटते तेवढे सोपे नाही आणि म्हणूनच या कार्यक्रमाची सुरुवात एक दिवस आधीपासून सुरू होते.
मोठ्या प्रमाणात भाजीपाला, किराणा आणि अन्न तयार करण्यासाठी लागणाऱ्या मोठमोठ्या भांड्यांची सोय इथे केली जाते. प्रत्येक कर्मचारी अगदी मन लावून हे कार्य पूर्ण करतात. हे आहे मुक्तद्वार महाप्रसादाचे मेगा किचन. आणि इथले मास्टर शेफ आहेत श्री शिवाजी पांडे, ज्यांच्यावर असते हा महाप्रसाद तयार करण्याची मोठी जबाबदारी.
आता हा भंडारा बाप्पू मानकर यांनी चालू केलेला आहे. आमचं असं अचानकच ठरलं की रात्री बाप्पू आले आणि म्हणाले आपल्याला असा असा शंकर महाराजांचा भंडारा करायचा आहे. अचानक एक दिवसात आम्ही ठरवलं आणि पहिल्या वर्षी आमचा टार्गेट होतं 5,000चं, पण त्या वर्षी झाले 6.5 प्लस झाले. दुसऱ्या वर्षी 11पासून चालू झालं तर ते 16.5 झाले, तिसऱ्या वर्षी 17.5, असं वाढत वाढतच चाललंय. या वर्षी तर आम्हाला 21चाच अंदाज आहे, 21 प्लस होतील असं मला तरी वाटतंय. आणि हे आम्ही करत नाही तर महाराज करून घेत आहेत.
ये भगवान का भंडारा हम 4 साल से कर रहे हैं, चौथा साल है और इसमें आज तक कोई प्रसाद कम गिरा नहीं। और कम से कम हम 200-250 का स्टाफ है और कल रात से अपना तैयारी में चालू है पूरा। सीरा का प्रसाद है और मसाला भात है, छोले का भाजी है, मटकी है, पूरी है, पापड़ है। ये 25,000 तक कम नहीं गिरेंगे और कल रात से तैयारी कर रहे हैं और कितने भी लोग आने दो, प्रसाद लेके ही जाएंगे, कम कुछ नहीं गिरेगा। और भगवान की कृपा से सब बोले तो आज तक कम नहीं गिरा है।
या स्वयंपाकाची सुरुवात जवळपास एक दिवस आधीपासून सुरू होते. यासाठी लागणारे सर्व साहित्य व्यवस्थित बायफरगेट करून ठेवले जाते. इथे प्रत्येक वस्तूची क्वालिटी मेंटेन ठेवण्यासाठी हायजेनिक पद्धतीने सर्व कामे केली जातात. हा दिवस आहे महाप्रसादाचा आणि सकाळी 7 वाजल्यापासूनच भाजी चिरण्याची आणि भाविकांसाठी महाप्रसाद तयार करण्याची प्रक्रिया सुरू होते. प्रत्येक जण अगदी आनंदाने या प्रसादाची तयारी करत आहेत. कांदा, टोमॅटो, मिरची, आलं, लसूण या सर्व गोष्टींना ग्राइंडरमध्ये टाकून त्यांचे वाटण तयार केले जाते.
आणि हेच वाटण पुढे भाजीच्या ग्रेव्हीसाठी वापरले जाते. त्यानंतर येतो तो महाप्रसादाचा गोड शिरा. संपूर्णपणे साजूक तुपामध्ये बनलेला हा ड्रायफ्रूट शिरा, जो खाऊन भाविक अगदी तृप्त होऊन जातात. प्रत्येक भाविक हा प्रसाद खाऊन संतुष्ट झाला पाहिजे याच भावनेने कोणताही कॉम्प्रोमाइज न करता अगदी दर्जेदार आणि उत्तम क्वालिटीचे ड्रायफ्रूट आणि केसर वापरले जाते.
आता इथं प्रसादाला कमीत कमी 1.5 लाख रुपयाचं ड्रायफ्रूट आहे. त्यात 12 डबे साजूक तूप आहे, 25 ते 30 डबे तेल आहे, 550 किलो तांदूळ आहे, 700 किलो गहू पीठ आहे, 350 किलो छोला आहे, 350 किलो मटकी आहे आणि कांदा, बटाटा, बाकी हे सगळं मिळून भरपूर मटेरियल आहे.
मागील 4 वर्षापासून श्री शिवाजी पांडे आणि त्यांचे सहकारी संपूर्ण श्रद्धेने आणि प्रेमाने हा महाप्रसाद तयार करून इथे येणाऱ्या प्रत्येक भाविकाला तृप्त करत आहेत. हे आहे शंकर महाराजांच्या सुंदर अशा स्वरूप मूर्तीचे आगमन. प्रत्येक भाविक हा समाधी मंदिरामध्ये प्रकट दिना दिवशी जाऊ शकत नाही आणि म्हणूनच भाविकांना महाराजांचे दर्शन घडावे यासाठी महाराजांची मूर्ती इथे एक दिवसासाठी स्थापित केली जाते, जेणेकरून प्रत्येक भाविकाला त्यांचे दर्शन घडावे. या महाप्रसादाची सुरुवात होण्या अगोदर शंकर महाराजांच्या पादुकांची पूजा केली जाते. त्यानंतर आरती करून महाराजांना या महाप्रसादाचा नैवेद्य दाखवला जातो आणि मग सुरू होतो मुक्तद्वार महाप्रसाद सोहळा. जवळपास 5 ते 6 तासांमध्ये इथे तब्बल 25,000 भाविक महाप्रसादाचा लाभ घेतात आणि यामध्ये कोणाचीही गैरसोय होऊ नये याची विशेष काळजी घेतली जाते. स्वतः बापूदादा या मॅनेजमेंटचा आढावा घेऊन या संपूर्ण सोहळ्याची तयारी करतात. एका बाजूने दर्शनासाठी रांग आणि मधोमध भाविकांसाठी जेवणाची सोय अगदी शिस्तबद्ध पद्धतीने पार पडते. या पवित्र अशा आयोजनाबद्दल परिसरातील भाविक अगदी आनंदित होऊन बापूदादांना मनापासून शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद देतात.
श्री Raghvendra Bapu Mankar यांच्या या निस्वार्थ सेवेला शंकर महाराजांचा आशीर्वाद आणि शंकर महाराजांच्या भक्तांचे प्रेम हे दरवर्षी मोठ्या प्रमाणात लाभत आहे आणि इथे येणाऱ्या भक्तांची संख्या दरवर्षी वाढतच आहे. अंदाजे 25,000 भाविकांनी या महाप्रसाद सोहळ्याचा लाभ घेतला. दरवर्षी सद्गुरू श्री शंकर महाराजांच्या आशीर्वादाने हा मुक्तद्वार महाप्रसाद सोहळा अगदी आनंदाने पार पडतो. जय शंकर, जय जय शंकर.